हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. चिमण्यांचा आवाज आला म्हणून मी आता म्हटलं बाल्कनी द्यावं, कारण तांदूळ संपलेत का कदाचित म्हणून ओरडतात का बघायला आली आहेत. <laughs> अशा चिवचिवत असतील. आणि आज सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे प्रत्येकाला आपला आनंद शोधायचा असतो. मी कशात शोधते बघा. बघा माझ्या ह्या गुलाबाला छान बघा दोन फुलं आलेली आहेत, छान छोटी छोटी आहेत. आणि हे तर आमचं त्या दिवशीच फुललं होतं गुलाब ना, आहे अजून व्यवस्थित बघा. मग आजचं स्पेशल हेच आहे आमच्यासाठी की झाडांना माझ्या छान फुलं आली आहेत. आणि वाव, इथे माझ्या जास्वंदीला पण आलेलं आहे. माझ्याकडे दोन जास्वंदीची, 3-4 जास्वंदीची झाडं होती. खूप त्याला बहर आला होता गणपतीची, इतकी फुलं आली होती. अचानक काय झालं काय माहिती, ती सगळी सुकली. आता हे एकच उरलेलं आहे आणि एक हॉलमध्ये आहे आणि दुसरं तर पूर्ण खराबच झालं आहे. पण मी आता काय आणणार नाही, उन्हाळा आहे, आता पावसाच्या सुरुवातीला सगळी लावणार. आता आहे त्यांचीच काळजी घेणार. तर आज आहे स्पेशल दिवस, स्पेशल मेनू, सगळं स्पेशल आहे, कारण कोणी स्पेशल लोकं येणार आहेत ना त्याच्यासाठी. तर कुठे जाऊ नका, व्हिडिओ संपूर्ण बघत राहा. काय काय आज होणार आहे, कोण कोण भेटणार आहे. आणि मी खूप खुश आहे कारण आता सुट्टीचा मूड आहे ना, वेकेशन सुरू. माझी चालू आहे आता ब्रेकफास्टची तयारी. हे मी गाजर थोडंसं याच्यामध्ये किसते आहे, आता काय आहे तुम्हाला सांगते. आणि अजून एक ब्रेकफास्टसाठी जो आजचा पदार्थ आहे तो मिस्टर बनवणार आहेत, हेल्दी प्रोटीन. हे तुम्हाला आता कळेलच काय केले बनवत आहेत ते. आणि हे मी काय केले ते तुम्हाला सांगते. एक डिश ते बनवते, एक मी बनवते. ह्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ, थोडा रवा, थोडं बेसन पीठ, आता थोडं गाजर, कोथिंबीर, कांदा, हिरवी मिरची, थोडं लाल तिखट आणि काय आपल्याला जे मसाले, आलं लसूण वगैरे सगळं टाकलं आहे. आणि ह्याचेच आता आणि दही त्याच्यामध्ये हे थोडं थोडं भिजवलं होतं. आता ह्याचंच करणार आहे पोळा किंवा घावणा किंवा डोसा काही म्हणा. आणि यांना ऑफिसला पाठवते. एकदा त्यांचा टिफिन झाला मग मी किचनमध्ये सगळं पटापट पटापट रेडी करणार आणि मग फ्रेश होऊन मग एन्जॉय करणार. हा बघा माझा डोसा तयार आहे. अहो काय बनवते आज तुम्ही, काय स्पेशल काय केलं, कशा बनवताय?
शेक शेक. रात्री सर्व ड्रायफ्रूट्स थोडेसे भिजत घातले.
अच्छा आहे बघा ह्यानी
रात्रीच घातले ते भिजत. आता सकाळी उठून एक अर्ध केळ त्याच्यामध्ये टाकतोय.
ड्रायफ्रूटमध्ये काय टाकलं तुम्ही सगळं?
ड्रायफ्रूटमध्ये बदाम, काजू, पिस्ता, किशमिश, त्याच्यानंतर खजूर, अक्रोड, अंजीर, हे सगळं टाकलं.
अच्छा, बापरे,
ते रात्रभर भिजल्यानंतर परत ह्या मिक्सीमध्ये भांड्यामध्ये ते काढून घेतलं आणि त्याच्यामध्ये आता हे अर्ध केळ, अर्धच टाकतोय, जास्त नाही, अर्ध केळ टाकतोय.
अहो आमची कशी recipe सांगताय एकदम करता ना. काल पण त्यांनी काहीतरी बनवलं होतं.
अर्ध केळ आणि दूध. प्रोटीन पावडरची हे सगळं प्रोटीनच आहे ना?
हां,
हे सगळं प्रोटीनच आहे आपलं, त्यामुळे प्रोटीन पावडर नाही.
नाही टाकणार ना. वाव, दिसतंय तर भारी. आहाहा. अरे हे एकच एवढं घेतलं तर झाला भरपूर नाश्ता दणकून. प्रोटीन शेक घ्यायची गरजच नाही. आ घाई गडबड जायची घाई आहे.
आणि आता छानपैकी ऑफिसला जायची घाई आहे.
तरी पण त्यातनं तुम्ही recipe सांगितली त्याबद्दल धन्यवाद.
हा प्रोटीन शेक.
हेल्दी नाश्ता आणि प्रोटीनयुक्त, आणि हा पण छान आहे ना, ह्याच्या पण गाजर बिजर टाकलेलं आहे. तर असं चाललं आहे, बघूया कसं वाटलं तुम्हाला. आणि अहोंनी केले ना हे, मग मला आवडतं. <laughs> आयतं दिलं की सगळं आवडतं. चला माझ्यासाठी टाकते. अंघोळ देवपूजा करून मी आता आली किचनमध्ये आणि खास लोक येणार आहेत त्यांच्यासाठी खास काहीतरी बनवावंच लागतं. कोणीतरी येतं म्हणून आपण काहीतरी बनवतो ना, आपल्यासाठी आपण स्पेशल काही बनवत नाही. त्यानिमित्ताने घरात काहीतरी बनलं जातं. तर काय बनवणार आहे मी साधं म्हणजे पनीर राईस आणि मटर पनीर. आता माझ्याकडे कसं इंद्रायणी तांदूळ असतात, ते चिकट असतात, त्याचा काय असं सुट्टा भात होत नाही, म्हणून मग मी हा काल दावतचा 1 किलो आणला, कधीतरी असा खायला. झाली माझी आता स्वयंपाकाची गडबड सुरू. कुणी येणार म्हटल्यावर आपण खूप आवडीने करतो ना सगळं, आणि मला खूप आवडतं. आधी मी सगळे पापड तळून घेतले. इकडे पनीर सगळं कट करून ठेवलं होतं. मटार पनीरसाठी मटार होते तयार, मसाला तयार केला होता त्याचा. आणि सगळ्यात पहिल्यांदा म्हटलं भाजी करावी आणि मसाला चांगला भाजून घेतला. त्याच्यामध्ये सगळे गरम मसाले, तिखट वगैरे पटापट पटापट टाकलं. आणि एकीकडे काय झालं माहिती आहे का, खीर पण करायची होती, कारण गोड पण स्वीटला काहीतरी हवं ना. त्याच्यामुळे म्हटलं की माझ्याकडे ते मँगो फ्लेवरच्या शेवया होत्या गावावरून आणलेल्या, त्याची खीर करायला ठेवली होती. इकडे मटर पनीर आणि आता पनीर राईसला सुरुवात. पहिल्यांदा तेलामध्ये खडा मसाला टाकला, कांदा भरपूर टाकला, कांदा चांगला परतवून घेतला आणि त्याच्यानंतर इकडे तोपर्यंत हे शिजलं होतं मटर पनीर, त्याच्यात कसुरी मेथी, गरम मसाला टाकून ते रेडी झालं माझं तोपर्यंत. मग त्यामुळे सगळीकडे हात चालू होते, तिन्ही गॅसवरती 3 पदार्थ करायचे चालू होते. 2 तर झाले होते कंप्लीट. आता भातात राहिलं होतं फक्त. हे लाल तिखट टाकलं त्याच्यामध्ये भातामध्ये. त्याच्यानंतर आपले सगळे धने जिरे पावडर, गरम मसाला जे पण आहे ते टाकत गेले. असं काही स्पेशल असं मग ठरवून करत नाही, अंदाजे. आणि सगळं काम आपलं अंदाजावर असतं, ते प्रमाण वगैरे ते काय, ही काय मला कुकिंग चॅनल नाही माझं. मी तुम्हाला आपलं आज पाहुणे येणार आहेत म्हणून मी काय बनवते हे तुम्हाला दाखवते. ते थोडंसं स्मॅश झालं व्यवस्थित, काजू टाकले आणि हा आपला बिर्याणी मसाला दिला अंदाजाने दणकून टाकून.
झालं. आणि मग त्याच्यामध्ये सगळे पनीर टाकलं, सगळ्या भाज्या वगैरे झाल्या टाकून आणि मग राईस टाकलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये गरम पाणी टाकलं, कारण त्याच्यामुळे मग भात जरा व्यवस्थित छान सुट्टा पण होतो आणि शिजतो पण पटकन. तर आणि थोडं तूप, त्याच्यामुळे आणखीन चव येते. त्याच्याशिवाय काय भाताला मजाच नाही. आणि तो आता मंद गॅसवर शिजेल. स्वयंपाक सगळा झाला. एवढं किचनमध्ये गरम होतं आहे ना, आता आले म्हटलं आता शेक घ्यावा थंड जरा, खूप गरम होत होतं ना. आणि कारण मी म्हटलं सकाळी मी घेतलं नाही, म्हटलं आधी सगळं काम आवरावंच, कारण शर्मिला यायच्या आधी सगळं जर झालं तर भांडी वगैरे सगळी मग धुवून होतील. मग आता तिचं आवरते ती, तोपर्यंत म्हटलं शॉर्ट्सचे व्हिडिओ बनवून घेते. अजून थोडा वेळ आहे मंडळी यायला, तोपर्यंत माझं गाणं वगैरे जोक्स याचे व्हिडिओ शूट होतील आणि मग मी कशी नंतर मस्त फ्री राहील. शर्मिला येऊन गेली आहे. सगळं आवरून झालं आहे, किचन वगैरे क्लीन झालं आहे सगळं. आणि मी काय फार मोठी सुगरण नाही, मला एवढं काही येत नाही. आपण कसं घाईघाईत जेवण बनवतो, घाईघाईत डबे भरायचे, निघायचं. पण कोणी येणार असेल तर मला खूप आनंद होतो आणि मग त्याच्यासाठी मग काहीतरी बनवावं असं वाटतंच ना. आणि मग मी माझ्या परीने आपली बनवते जसं जमेल तसं. तर आज बघा, हा आहे पनीर पुलाव रेडी, पनीर राईस म्हणा त्याला. ही आहे खीर. ही ना मँगो शेवया आहेत ह्या, म्हणजे गावावरून मी आणल्या होत्या मँगो, त्याच्यानंतर <clears throat> butterscotch असे फ्लेवर्स होते सगळे. आणि हे आहे मटर पनीर. आणि चपात्या तर सकाळी केलेल्या आहेत, पापड तळलेले आहेत, झालं.
Happy holiday.
Happy holiday.
Enjoy.
Enjoy. पहिला दिवस सुरू.
मस्त.
हो. विजयाचा फोन आला काय?
नाही, सीमाचा आला. सीमा रिक्षात आहे बोला.
अच्छा अच्छा.
येते मी. मी तिला विचारलं, मी ती म्हणली मी निघाली रिक्षात आहे तिचा फोन.
ओके ओके. हां, बस.
तुमच्या इथे गरम नाही वाटत ग, हे ओपन आहे म्हणून ना.
गरम नाही वाटत आहे काय बोलताय?
मी तुझ्यासाठी काळ्या वाटाण्याची भाजी आणली, तुला पसंत आहे ना म्हणून.
काळ्या वाटाण्याची भाजी.
हा, तुला आवडलेली ना माझ्याकडे, मग ते ठेवून दे खा.
Thank you. हो, हे गरम गरम आहे.
म्हणजे हिला आवडलेली बनवलेली तर.
अभी कौन आया? ये आई सीमा, welcome.
सीमा आई, सीमा. क्या सीमा अभी पतली हो गई रे थोड़ा, स्लीवलेस पहनी इसलिए लग रही है ना.
पतली हो गई.
कैसा?
देखा? तो स्ट्रॉबेरी का था, बटर स्कॉच का था, ये मैंगो का बचा था गर्मियों में करने के लिए. कैसा लगा?
अच्छा, नहीं, अच्छा लग रहा है, बहुत अच्छा लग रहा है.
टेस्ट अच्छा बना है. जेवून गप्पा चालल्या होत्या तोपर्यंत विजया आली. हां, <laughs> नाही सोये नाही रे बाबा, बात करके बैठे.
मुझे लगा सोए कि क्या आप लोग.
सीमाने बेलची बटनच बंद केली सगळी, तुझीच वाट बघत बसलेलो. काय आज पण तू सुट्टीच्या दिवशी कुठे? चल ये ये ये. <laughs> आणि आत बसलोय.
हा, तेच
हे मी बनवलेलं आहे माझ्या मैत्रिणीसाठी. मी सुगरण नाही.
हा, सुगरणच आहे.
हा, सुगरण नाही. हा?
सुगरणीचंच ताट आहे.
सुगरणीचं ताट आहे. मी म्हणजे खास आपण असं हे नाही ना, काही लोकांचं असतं, तर मला कसं जमतं तसं करते.
नाही, पण
काही लोकांचं कसं सीमाचं, अभिदाचं कसं स्पेशालिटी आहे काही ना काहीतरी.
नाही, आपल्याला स्पेशल मला पण
मला पण नाही.
आपलं साधं जेवण. मग झालं का? पोट भरलं का?
हा, बस बस.
हा.
वजन कमी करायचंय.
काय?
वजन कमी.
आता काय सुट्टीत कमी कर, आता खायचे दिवस आहे, नंतर परत करायचं.
होत नाही ना.
काय होत आहे बरोबर.
हे बंद का नाही होत आहे?
होईल होईल. ते तो असं करायला पाहिजे ना. तिकडे तुला थंड पाहिजे, कसं पाहिजे?
नाही, साधंच. मी नाही थंड पाणी.
पाणी देणार आहे.
इधर कॉर्नर में हो.
कोणते गाणे पे साडी पेनी आहे?
सत्वर पावलं.
सत्वर पाव ग मला बघू.
भवानी आई रोडगाव आई तुला.
अरे कल्चर. विजयाला मी ओळखते. विजया.
मला नाही, मला टाकून टाकले तिने तिकडून.
ती पाठीमागे आहे का ती? थांब, थांब. ही बाई. गजरा की आई आहे.
हा.
आता ह्या गाऊनवरती कुठे लावू गजरा? केस नंतर साडी घालून.
नंतर लावू.
हा हा हा.
मी असंच लावलं.
पण ह्या येत नाही. मग नाही येत. सीमा.
ये ना, सीमा.
सीमाचा.
सीमा का पैर टूट गया. इसमें तेरा दिखा ना, गाना कौन सा निकालना. चश्मा नहीं लगा है, आई चलो इसमें ये भी है. परत परत परत
परत करा, परत करा.
अशा प्रकारे किती जणी, आम्ही सहा जणी आहोत, त्याच्यातले आम्ही चार जणी आज जमलो. दोघींना कुठेतरी बाहेर जायचं प्रॉब्लेम आहे. कधी कधी असं होतं ना, जुळून येत नाहीत. पुढच्या वेळेला त्या पण येतील. पण म्हटलं तर सुट्टी लागली तर एन्जॉय करूया. तर ह्या सगळ्या माझ्या फ्रेंड्स आहेत आणि ह्याच्यामुळेच आयुष्य आनंदी आहे. जीवनात मैत्री हवी, मैत्रिणी हव्या. मग ते भांडायला असू देत, खेळायला असू देत, फिरायला असू देत, खायला असू देत, पण पाहिजेत हक्काच्या मैत्रिणी. आम्ही पण भांडतो, रुसतो, असं काय नाही. तर आज आमची पार्टी झालेली आहे मस्तपैकी. सुट्टीची सुरुवात तर चांगली आहे. उद्या पिक्चरला जायचं.
हो, जाऊया, जाऊया.
चलो, कल हमारा प्लॅन आहे मूवी. कुठला?
नाच गं घुमा.
नाच ग घुमा. चला, नाच ग घुमा करायला.
क्या करेंगे?
ते thank you.
Thank you तेरे को.
मुझे <laughs> बरं वाटलं. चला, भेटूया. बाय.
Bye, bye.
हा, बाय बाय.
नाहीतर काय, म्हटलं आता येते की नाही.
नहीं, पण हम लोग उसको बोले ना रुकते तू आजा.
हां, होई ना.
ऐसे भी तो रुकने वाले थे तू आज.
मुझे लगा आप लोग सब चले जाएंगे तो मैं
नहीं, इतने जल्दी चष्मा राहिला तर मग प्रॉब्लेम.
मेन चष्मा है.
तू निकाली थी चश्मा.
कोण?
देखने.
हाँ, रील रील करने के लिए निकाली थी.
निकाली थी.
आहे का?
नहीं, सोफे पे था, देख देख.
देखो, एक मिनट. नहीं, ये तो मेरा है.
टेबल पे है.
है क्या? हा, माझा आहे. चला चलो, bye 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 bye. चला, भेटूया आता.
बाय बाय, चलो बाय.
एन्जॉय करा सुट्टी. चला, बाय.
हा, चला, Happy हॉलिडे.
चल, करते फोन मी.
हां हां. आत्ताच मैत्रिणींना बाय बाय टाटा केलं, सगळ्या गेल्या. छान गेला आजचा दिवस, खूप गप्पा केल्या, खाल्लं मस्तपैकी, छान रील्स बनवले आणि पुन्हा कुठे भेटायचं त्याचं पण प्लॅनिंग झालं आणि मजा आली. तर म्हणजे कसं असतं, मैत्री ही अशी गोष्ट आहे ना की जी ना आपल्याला सतत ना म्हणजे असं टवटवीत ठेवते आणि एखाद्या वाऱ्याची झुळूक येऊन कशी आपल्याला सुखावून जाते, तसे त्या आज ती मैत्रिणी सगळ्या आल्या एका झुळकेप्रमाणे आणि थंडावा करून गेल्या छानपैकी. अशा रखरखलेल्या उन्हामध्ये, या गरमीच्या वातावरणामध्ये मनाला माझ्या ना एकदम छान करून गेल्या आणि मस्त अशी सुट्टीची सुरुवात तर छान झाली. तर मैत्री आवश्यक आहे जीवनामध्ये. तर तुम्हीसुद्धा माझ्या या माध्यमातून फ्रेंड्सच आहात, म्हणून तर तुमच्यावर सगळं शेअर करते ना, जे पण काय आहे ते. आपण भेटत नसलो म्हणून काय झालं, या माध्यमातून आपण भेटत असतो, रोज गप्पा करत असतो, शेअरिंग होत असतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. ज्याने कोणी चॅनल सबस्क्राईब केलं असेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा आणि मस्त राहा, स्वस्थ राहा, हॅप्पी राहा, आनंदी राहा. तर भेटूया पुन्हा असेच. Bye bye, take care.